मेळघाटात समस्या मिटवण्याच्या उद्देशाने राज्यमंत्री बच्चू कडू व मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी एक संकल्पना घेऊन चिखलदरा तालुक्यातील टेंभुसोंडा या गावात मेळघाट कर्तव्यपूर्ती यात्रेचे आयोजन 5 डिसेंबर रोजी करण्यात आले होते. पण ही यात्रा केवळ यात्रासारखीच राहिली असून ज्या उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते त्याप्रमाणे उद्दिष्टपूर्ती कार्यक्रम झाला नसून येथे आदिवासी बांधवांची निराशाच झाली. कोरोना नियमाचे पूर्णतः उल्लंघन झाले असल्याचे पाहावयास मिळाले. अधिकाऱ्यांना मास्क लावणे अनिवार्य केले असून कोणताही अधिकारी मास्क किंवा कोरोनाचे नियम पाळताना दिसून आले नाही. चिखलदरा तालुक्यातील टेंभुसोंडा या गावात आदिवासींच्या समस्यांचा निपटारा शासकीय आदिवासी कन्या शाळा या ठिकाणी एका छताखाली व्हावा या उद्देशाने येथे एकाच वेळेस 50 गावातील नागरिकांना बोलाविण्यात आले. या यात्रेत राशन कार्ड, आधार कार्ड, श्रावणबाळ योजना, शेती संबंधी निपटारा, जाती दाखला, वीज, पाणी, शिक्षण, आरोग्य या सर्व संबंधी निपटारा करण्याकरिता सर्व विभागातील कर्मचाऱ्यांना बोलाविण्यात आले होते. परंतु गर्दी एवढी तुफान होती की आदिवासी बांधवांचे सरळ कामे न होता 90% लोकांना आल्या पावली वापस आपल्या गावी परतावे लागले. त्यामुळे येथे आदिवासी बांधवांची निराशाच झाली असून कर्तव्यपूर्ती यात्रा सफल झाली नसून उलट कोरोना नियमांचे मोठ्या प्रमाणावर उल्लंघन झाले आहे. एकीकडे शासन कोरोना नाहीसा करण्याकरिता मोठ्या प्रमाणावर उपाययोजना राबवित आहे, तर दुसरीकडे असे कार्यक्रम घेऊन कोरोनाला पोषक वातावरण तयार करण्यात येत आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.